हाय फ्रेंड्स, मी पल्लवी महाजन, Pallavi's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीनिमित्त वरईचा भात आणि आमटीची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक करा. वरईचा भात बनवण्यासाठी मी इथे वरई म्हणजे इकडे मुंबईकडे वरई म्हणतात, काही लोक वरई म्हणतात, काही लोक त्याला भगर म्हणतात. आमच्याकडे जळगावला याला भगर म्हणत असतात. तर ही बघा, ही जी वरई आहे ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पाच मिनटं मी तिला पाण्यात राहू दिली होती आणि तिचं पाणी नितळून घेतलेलं आहे. एक वाटी भरून मी वरई घेतलेली आहे. तर वरई घेऊन झालेली आहे आणि आता आपण कढईमध्ये तेल टाकत आहोत. तर कढई आपली तापून झालेली आहे आणि त्यात मी एक पळी भरून तेल घातलेलं आहे. तेल पण आपलं छान तापून झालं की त्यात मी एक अर्धा चमचा भरून जिरे घातलेले आहे आणि त्यासोबतच मी दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या. म्हटलं जास्तही बारीक केलेलं नाही आहे, जाडसर मी त्याचे काप करून घेतलेले आहेत आणि ते मी येथे घालत आहे. जिरं आपलं छान तडतडलं आणि मिरची आपली झाली की त्यात आपण ही जी वरई घेतलेली होती ती घालून घेऊया. वरई घातल्यानंतर तिला छान एक दोन मिनटं सारखं परतवत राहायचं आहे, म्हणजे हलवत राहायचं आहे. आणि एक दोन मिनटं आपली छान अशी भाजली गेली की त्यात गरम पाणी टाकायचं. वरईमध्ये गरम पाणीच घालायचं, कारण गरम पाणी जर घातलं तर वरई छान मोकळी आणि सुटसुटीत होते, त्यासाठी गरम पाणीच यावर घालायचं आहे. तर हे एक दोन मिनटं मी छान हलवून घेतलेलं आहे आणि आता मी गरम पाणी करून ठेवलेलं होतं आधीच, तर ते पाणी मी यात घालत आहे. पाणी पण आपल्याला या ठिकाणी जास्त घालायचं नाही आहे, जितकं आपल्या वरईला लागेल तितकंच पाणी आपल्याला घालायचं आहे, कारण जर जास्त पाणी घातलं तर ती मोकळी होणार नाही. त्यासाठी मी इथे एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आता त्यात मी चवीनुसार मीठ घालत आहे. तर मीठ आपलं हे घालून झालेलं आहे आणि मीठ घालून झाल्याच्यानंतर ते छान आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियम फ्लेमवरच करून घेतलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरच आपल्याला हा वरईचा भात होऊ द्यायचा आहे. मी इथे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, अगदी बारीक करून घेतलेलं आहे. दोन चमचे, दोन छोटे चमचे मी त्यात शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे आणि ते पण आपण छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्याच्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर त्यात घालणार आहे. तर छान कोथिंबीर घालून झाल्याच्यानंतर आपण त्याला पाच मिनटं झाकण ठेवून शिजून घेऊया. वरईचा भात पाच मिनटात आपला हा छान मऊ आणि मोकळा होतो. आमटी बनवण्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालत आहे. तुम्ही कितपत तिखट खातात त्यानुसार तुम्ही हिरवी मिरची घेऊ शकतात. आणि मी त्यात बा कोथिंबीर पण घेतलेले आहे. कोथिंबीर घालून झाल्याच्यानंतर मी इथे दोन मोठे चमचे भरून शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, म्हणजे दोन टेबलस्पून मी शेंगदाण्याचं कूट त्यात घातलेलं आहे. आणि कूट आपलं घालून झाल्याच्यानंतर मी शंभर ग्रॅम दही घेतलेले आहे.
तर हे बघा, दहा रुपयाचं जे पाकिट बाहेर मिळतं त्यात मी शंभर ग्रॅम दही घेतलेले आहे. दही आपली अतिशय घट्ट आहे, अजिबात पातळ नाही आहे. तर अशी दही घालून झाल्याच्यानंतर त्यात आपण थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे जवळजवळ आपण एक कप पाणी यात घालायचं आहे. तर पाणी आपलं घालून झाल्याच्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे वाटण छान करून घ्यायचं आहे. आता आपलं वाटण हे तयार करून झालेलं आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. तर गॅसवर मी कढई तापत ठेवलेली होती. कढई छान तापून झालेली आहे आणि एक मोठी पळी भरून तेल मी त्यात घातलेलं आहे. वन टेबलस्पून तेल मी यात घातलेलं आहे. तेल छान तापून झाल्याच्यानंतर अर्धा चमचे मी त्यात जिरे घातलेले आहे आणि जिरे छान तडतडून झाल्याच्यानंतर हे जे वाटण मी घेतलेलं होतं ते मी यात घालून घेणार आहे. वाटण करताना मी एक मोठा कप भरून पाणी घातलेलं होतं, म्हणजे एक ग्लास भरून मी पाणी घातलेलं होतं आणि वरून परत एक ग्लास घालत आहे. असे दोन ग्लास पाणी मी यात घातलेलं आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया आणि त्यावर छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर आपली घालून झाल्याच्यानंतर त्यात मी चवीनुसार मीठ घालत आहे. मीठ आपलं घालून झालं की ते छान ढवळून घेऊया आणि पाच मिनटं त्याला मीडियम फ्लेमवर होऊ देऊया. आपली आमटीला ही छान उकळी येईल तोपर्यंत आपल्याला होऊ द्यायचं आहे. तर या ठिकाणी आपला वरईचा भात तयार आहे. तुम्ही बघू शकाल किती छान आणि मस्त रवाळ आपला वरईचा भात झालेला आहे आणि त्यासोबतच आपण बनवलेली ही आमटी अतिशय छान लागते, अप्रतिम लागते, चवीला खूप छान असते. एकदा तुम्ही ही आमटी आणि हा वरईचा भात नक्की बनवून बघा. आषाढी yekadashi special. तुम्हाला ही वरईचा भात आणि आमटी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा.